भारत माता की वंदे वंदे. कार्यक्रमाचे अध्यक्ष निसर्ग फाउंडेशनच्या आदरणीय अर्चनाताई सोनवणे मॅडम, आपल्या शाळेचे शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष आणि तितकेच तमाशील असलेले प्राचार्य आदरणीय देशमुख सर, आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका, उत्तम प्रशासक आदरणीय गंथडे मॅडम, उत्कृष्ट निवेदक, उत्कृष्ट वक्ते श्री पतंगे सर, सर्वात प्रथम आपणा सर्वांना मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मानवी इतिहासाचे साधारणतः 3 कालखंड पडतात. किती पडतात? 3. यापैकी एक आहे प्राचीन कालखंड, दुसरा आहे मध्ययुगीन कालखंड आणि तिसरा आहे आधुनिक कालखंड. साधारणतः इसवी सन पूर्व 600 शतक ते इसवी सन 476 हा जो कालखंड आहे तो प्राचीन कालखंड म्हणून ओळखला जातो. इसवी सन 476 ते 1450 हा जो कालखंड आहे तो मध्ययुगीन कालखंड आहे. 1450 ते 1750 हा प्रारंभिक आधुनिक कालखंड आहे. आणि ज्या वेळेला औद्योगिक क्रांती झाली 1750 पासून ते आजपर्यंत या काळाला आधुनिक कालखंड असे म्हणतात. किती कालखंड सांगितले? 3. या प्रत्येक कालखंडामध्ये गुरु शिष्य परंपरा आपल्याला लाभली आहे. भारताला साधारणतः 5000 वर्षांची सांस्कृतिक परंपरा आहे, धार्मिक परंपरा आहे आणि प्रत्येक काळामध्ये गुरु शिष्य परंपरेला एक सर्वोच्च स्थान मिळाले आहे. आजचा दिवस आहे तो गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. सम्राट अशोकाचं नाव माहिती आहे? माहिती आहे ना? चक्रवर्ती सम्राट अशोक भगवान बुद्धांच्या विचारांनी ते प्रेरित झाले होते. भगवान महावीर, भगवान गौतम बुद्ध यांनी देखील जनतेला शांतीचा आणि समतेचा संदेश दिला होता. त्यांच्याच विचारावर आधारित अनेक राजे महाराजे या भूतलावरती होऊन गेले. चंद्रगुप्त मौर्य यांनी आचार्य चाणक्य यांना गुरु मानलं होतं. ती ग्रंथ अतिशय प्रसिद्ध आहे, कूटनीती किंवा चाणक्य नीती असं म्हणून ओळखलं जातं. त्यांनी एक वीर योद्धा घडवला, त्याचं नाव आहे चक्रवर्ती सम्राट चंद्रगुप्त मौर्य. म्हणजे गुरुच्या आशीर्वादाने, गुरुच्या मार्गदर्शनाने एक सामान्य व्यक्ती सुद्धा या भारताचा सम्राट होऊ शकतो. हे केवळ गुरु आणि गुरुच करू शकतो. तर ही गुरु शिष्याची जी परंपरा होती ती प्राचीन काळात आणि मध्ययुगीन काळामध्ये ही मर्यादित स्वरूपाची होती. सर्वांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. आपल्याकडे वर्णव्यवस्था होती, गुरु परंपरा होती ना, त्यानंतर संत परंपरा चालू झाली. म्हणजे निवृत्तीनाथ हे ज्ञानदेवांचे गुरु देखील होते आणि निवृत्तीनाथ हे स्वतः संत देखील होते. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला ते कळस. म्हणजे ज्ञानदेवांनी संत संप्रदायाची, वारकरी संप्रदायाची, भागवत संप्रदायाची पायाभरणी केली आणि जगद्गुरु विश्वगुरु तुकोबाराय हे त्याचा कळस होते. महाराष्ट्राला ही संतांची परंपरा आहे.
संतांची परंपरा मुळात माणुसकीवर आधारित आहे. ती जातीवर आधारित नाही, ती धर्मावर आधारित नाही, ती पंथावर आधारित नाही, ती संप्रदायावर आधारित नाही, ती माणुसकीवरती आधारित आहे. म्हणून आपल्या सर्वांना महाराष्ट्रामध्ये असल्याचा या सर्व संत परंपरेचा, संत शिकवणीचा आपल्याला एक आदर आहे. आणि ती जी परंपरा आहे ती मागच्या बघा 12व्या 13व्या शतकापासून तर आजपर्यंत पंढरपुराच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी ज्ञानोबा तुकोबाच्या गजरामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणत म्हणत पंढरीच्या दर्शनाला जात आहेत. ही गुरु परंपरा अत्यंत महत्वाची आहे. परंतु गुरु परंपरेला जो मेन छेद दिला तो दिला जगद्गुरु संत तुकोबारायांनी. त्यांनी असं म्हटलंय, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. सगळेच लोक म्हणतायत म्हणून ती कृती मी कधीच करणार नाही. ती सत्याच्या, न्यायाच्या, कसोटीच्या या आधारावर उतरल्याशिवाय मी त्या गोष्टीला सत्य मानणार नाही. इतका बुद्धी प्रामाण्य जो वाद आहे तो संतांचा होता. आणि संतांनी फक्त ज्ञानाबरोबर प्रेम सांगितलं. म्हणजे ज्या ज्ञानाला प्रेमाचा आधार नाही ते ज्ञान काहीच कामाचं नाही. गुरु हा ज्ञान देऊ शकतो, पण प्रेम ही ज्ञानाच्या पुढची पायरी आहे. सांगितलंय, संत कबीरांचा एक दोहा फार प्रसिद्ध आहे, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर का, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर का, पंथी को छाया नहीं फल लगे अतिदूर. खजुराचं झाड पाहिलं का? अतिशय उंच असतं, परंतु ते झाड जरी मोठं असलं तरी एखादा जर वाटसरू चालला त्याला बसायला जागा नाही, त्याला त्याची सावली लाभत नाही. खजुराच्या झाडाला सावली मिळत नाही, कारण ते फार उंच आहे. आणि जर आपली भूक लागली, आपल्याला काही खायचं असेल, ते फळ खायचं असेल, तरी आपण ते खजुराचं जे झाड आहे त्याचं फळ आपण तोडू शकत नाही. म्हणजे काहींचा मोठेपणा हा त्यांच्यापुरताच मर्यादित असतो, त्यांचा जगाला काही उपयोग नसतो. परंतु संतांची शिकवण ही मनुष्याच्या कल्याणासाठी असते, मानवाच्या हितासाठी असते. म्हणून गुरु परंपरेमध्ये जी संतांनी जी वारकरी संप्रदायाची परंपरा आणली ही आपल्या सर्वांना जवळची वाटते. चला आता संत परंपरेकडून आपण आधुनिक युगाकडे येऊया. महाराष्ट्र ही रत्नांची खाण आहे आणि असं म्हटलं जातं छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले आणि आंबेडकर ही जी परंपरा आहे ही रक्त परंपरा नाही, ही विचारांची परंपरा आहे. बहुजनांना शिक्षणाचे दार खुले त्यांनी केले. छत्रपती शिवरायांनी स्वतःच राज्य निर्माण करावं हा संकल्प केला आणि त्यांच्या पहिल्या गुरु कोण होत्या? राजमाता मासाहेब जिजाऊ. संत तुकोबा रायांनी त्यांना मार्गदर्शन केलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व 18 पगड जातीचे लोक एकत्र केले आणि स्वराज्याची स्थापना केली. तोच विचार पुढे घेऊन राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या सर्व बहुजन समाजाला प्रत्येकाला त्याच्या त्याच्या जातीनुसार धर्मानुसार आरक्षण मिळावं, प्रत्येकाचं प्रतिनिधित्व राहावं म्हणून सर्वांना शिक्षणाची दारं खुली केली. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण सर्व महिला ज्यांच्यामुळे इथं आहोत ना, ते फुले दाम्पत्य, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, त्यांच्यामुळं ही आपल्या सर्वांना शिक्षण मिळालं आणि ते सार्वत्रिक झालं. आज प्रत्येक घरातला मुलगा मुलगी शिक्षण घेतो आहे आणि तो समाजाच्या देशाच्या निर्मितीमध्ये सहभाग घेतो आहे.
त्यानंतर ज्यांचा विश्वात गौरव होतो ते म्हणजे भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी देखील आपल्या सर्वांसाठी खूप मेहनत घेतली आणि आपल्या देशाचं संविधान तयार केलं आणि आपला इतका मोठा देश आहे तो आज संविधानाच्या आधारावर चालतो. हे सर्वजण आपले वैचारिक गुरु आहेत. ज्यांच्या ज्यांच्यापासून आपण काहीतरी शिकलो, शिकत आहोत, हे सर्व काय आहेत? गुरु आहेत.